एक जुलै दोन हजारच्या आरबीआयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास एक वर्षापर्यंत परतफेडीचा अवकाश देता येतं. याच्यापेक्षा सहा सात आठला मनमोहन सिंग साहेबांना जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल. त्यांना एका वर्षात दोन डाव कर्ज दिलं, वीस हजार माफ केलं आणि पुन्हा थकीतवाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतं, त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली. हे झालेलं आहे, ते करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी कोणी बोलत नाही. तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही मॅनेज झाले, अरे मग आपल्यासाठी लढावं लागेल. आता आमची आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्चू कडून, शब्द काय अनुपांडूला दिला काय? आमचे सातही नेते काय अनुपांडू आहे का? अरे हम साडेतीनशे गुन्हे दाखल हो गए. मग हमपर बच्चू कडूला शब्द दिलाय, Raju Shetti ला दिला, नवलेजीला दिलेला आहे, वामनराव चटपांना दिला, क्षीरसागरांना दिला, तुपकरांना दिला, महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला. तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर होऊन जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील. हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहा जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहतर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका, काही मारायची गरज नाही.